आज मी तुमच्यासोबत जी कटलेटची रेसिपी शेअर करणार आहे तर ती रेसिपी मी शिल्लक राहिलेल्या भातापासून बनवलेली आहे. 2 वाटी शिल्लक राहिलेला भात होता, तो मी हातानेच थोडासा स्मॅश करून घेतलेला आहे. आता यामध्ये अर्धी वाटी बेसन पीठ घालायचं आहे, पाव वाटी तांदळाचे पीठ घातलेलं आहे, एक कांदा मी बारीक चिरून घातलेला आहे, सोबतच कोथिंबीर, कढीपत्ता आणि 2 हिरव्या मिरच्या त्यासुद्धा मी बारीक कापून घातलेल्या आहे. आता याच्यामध्ये मी अर्धा चमचा आले लसणाची पेस्ट घातलेली आहे, 1 चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा धने पावडर, पाव चमचा हळद, थोडंसं हिंग घातलेलं आहे. आता यातच आपल्याला अर्धा चमचा जिरे घालायचे आहे आणि पाव चमचा ओवा मी हातावरती थोडासा चोळून घातलेला आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये पाणी बिलकुल घालायचं नाही. भाताचं जे आपलं मॉइश्चर आहे ना त्यामध्येच आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तुमचं पीठ थोडंसं पातळ वाटलं तर तुम्ही थोडंसं बेसन पीठ आणि थोडंसं तांदळाचं पीठ वाढवू शकता, पण बेसनाचं आणि तांदूळ पिठाचं प्रमाण थोडंसं कमीच ठेवायचं आहे, नाहीतर ते आपल्याला ना बेसन पीठच जास्त लागेल. तर हाताला तेल लावून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती आपल्याला जो शेप हवा आहे त्या शेपमध्ये आपल्याला हे कटलेट बनवून घ्यायचे. तर मी थोडेसे लांबट आकारामध्ये हे सगळे कटलेट बनवून घेतलेले आहेत आणि तुम्हाला खरंच सांगते, ज्याला तुम्ही खायला द्याल ना तो ओळखूच शकणार नाही की हे आपण शिल्लक राहिलेल्या भातापासून बनवलेले कटलेट आहेत. तर आता आपले सगळे कटलेट बनवून झालेले आहेत. तर कटलेट तळण्यासाठी मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि तेल एकदम कडकडीत गरम झाल्यानंतर गॅस मीडियम करायचा आहे आणि एक एक करून आपल्याला हे कटलेट तळून घ्यायचे आहेत. पण हे कटलेट तळताना थोडंसं पसरट कढई किंवा जे काही तुम्ही वापरणार असेल पॅन वगैरे ते थोडंसं पसरट असेल त्यातच तुम्ही हे तळा, नाहीतर खोलगट असल्यावरती काय होणार, ते एकमेकांवरती येणार आणि चिकटतील, कारण की हे भात आहे ना तर ते चिकटण्याची शक्यता आहे. आणि हे कटलेट जे आहेत ना ते बिलकुल तेल जास्त पीत नाहीत, म्हणजे तेलकट जास्त होत नाहीत हे कटलेट आणि सुपर क्रिस्पी होतात हे. मीडियम गॅसवर सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला हे कटलेट व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. हे कटलेट तुम्ही टोमॅटो केचप किंवा हिरव्या चटणीसोबत सुद्धा खाऊ शकता. तर आजची ही शिल्लक राहिलेल्या भातापासून बनवलेली कटलेटची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. ही रेसिपी ट्राय करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you.